बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहरासंबंधीच्या अनेक समस्या माझ्याकडे आलेल्या आहेत. गणपतीनंतर त्या सोडवल्या जातील. सावंतवाडीसाठी दीडशे कोटी दिलेले आहेत, त्यामुळे लवकरच हे शहर पूर्वीसारखं दिसेल, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
लक्षात आलं, आज मी सकाळी सावंतवाडी नगरपालिकेमध्ये सुद्धा गेलेलो होतो. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याची तक्रार माझ्याकडे व्यापाऱ्यांनी केली. व्यापाऱ्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट करायचे होते पुढचे, ते अद्याप झालेले नाही. ज्यावेळेला ते अचानकपणे रेट वाढला त्यावेळेला मी आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब त्यावेळेला त्या खात्याचे मंत्री होते, आजसुद्धा ते नगरविकासचे मंत्री आहेत, त्यांच्याकडून स्टे घेऊन दिलेला होता. पण स्टे चालू असला तरी पण आपल्याला कायमस्वरूपी त्यांची व्यवस्था केली पाहिजे. ती व्यवस्था करण्याच्या संदर्भात आज बैठक झाली. त्याला त्यांनी काही अडचणी माझ्या निदर्शनाला आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पार्किंगची अडचण आहे, त्याच्यामध्ये स्वच्छतेच्या संदर्भातल्या काही सूचना होत्या, त्या सगळ्याची नोंद मी घेतलेली आहे. आणि गणपतीचे अकरा दिवस संपल्यानंतर ही सगळी साफसफाई करून सावंतवाडी शहर पूर्वी जसं सुंदर होतं तसं पुन्हा एकदा सुंदर केलं जाईल. आणि सावंतवाडी शहरासाठी शंभर ते दीडशे कोटी रुपये मी उपलब्ध करून दिलेले आहेत. वेळेवर हे सगळे पैसे खर्च व्हावे आणि नागरिकांना त्याचा फायदा व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे.
हे तुम्ही आत्ताच म्हटलं की राज्याची वेगळी भरती प्रक्रिया आणि जिल्ह्याची, काय नेमकं आहे ते?
नाही, राज्याची प्र जी असते त्याला टी I I T म्हणतात, म्हणजे त्याला पवित्र पोर्टल म्हणतात. पवित्र पोर्टलमधून जे निवडून येतात ते परमनंट टीचर आहेत. ते तीन वर्ष शिक्षक सेवक राहतील, त्याच्यानंतर ते परमनंट होतील.
जिल्ह्याची पुन्हा
जिल्ह्याचं आहे ही टेम्पररी व्यवस्था असते. जिल्ह्याच्या सर्व आतापर्यंत टेम्पररी भरती होत नव्हती. या ठिकाणी वीसपेक्षा कमी पटसंख्या आहेत, त्यांना सुद्धा दोन दोन शिक्षक मिळावे, त्यांच्या शिक्षणाचा आबाळ होऊ नये म्हणून ही तात्पुरती आणि ती मागणी ही विशेषतः सिंधुदुर्गमधल्या डी एड टीचरांकडून झालेली होती, स्थानिक बेरोजगार, आणि त्याच्यामुळे त्यांना न्याय मिळत असताना संपूर्ण राज्याला ह्या निमित्ताने न्याय मिळालेला आहे.
सगळ्या राज्यात सगळीचकडे
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.